नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत महाराष्ट्र राज्यातील जे गव्हर्नमेंट, सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत, ज्यांची प्रवेश प्रक्रिया सी ई टी सेलच्या वेबसाईटवरून स्टेट कोटा अंतर्गत होते, त्या कॉलेजचे फी स्ट्रक्चर यंदाचे अपडेट व्हायला सुरुवात झालेली आहे. काही कॉलेजचे फी स्ट्रक्चर जे आहेत ते शिक्षण शुल्क समितीच्या वेबसाईटवर आलेले आहेत. नेमके कोणते कॉलेजेस आहेत, यावर्षी किती फीस वाढणार आहे, याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या ऑफलाईन पेड काउन्सिलिंगचे ॲडमिशन क्लोज झालेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना आमच्यासोबत कनेक्ट करायचं आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी आमच्या ऑनलाईन ॲप्लिकेशनवर ॲडमिशन त्या ठिकाणी चालू आहेत. ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये आपण विद्यार्थ्यांना ज्या सेवा देणार आहोत त्यासुद्धा आपण त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत. ॲप जे काही ॲप्लिकेशनचं इंटरफेरन्स आहे होम पेजचा, ते अशा प्रकारचं आहे आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांना आपण पेड काउन्सिलिंग ऑनलाईन हा कोर्स लॉन्च केलेला आहे. त्याच्यामध्ये नेमक्या कोणत्या सेवा मिळणार आहेत ते विद्यार्थी पेमेंट करण्या अगोदर या ठिकाणी डिटेलमध्ये वाचू शकतात. फॉर्म भरण्याव्यतिरिक्त बाकी जेवढे असिस्टंट आहे किंवा बाकी जेवढा सपोर्ट आहे श्री छत्रपती अकॅडमी पुणे मार्फत त्या ठिकाणी ऑनलाईन ॲपमधील विद्यार्थ्यांसाठी केला जाणार आहे. या ठिकाणी आजपासून झूम मीटिंग वेगवेगळ्या टॉपिकच्या आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. आज आपण सायंकाळी डॉक्युमेंट विषयी जे आहे ते डिटेल झूम मीटिंग आपल्या paid offline paid counselling member, त्याचबरोबर ऑनलाईन पेड काउन्सिलिंग मेंबरसाठी अरेंज करणार आहोत. अशा प्रकारचं चॅट सपोर्ट, ऑनलाईन पेमेंट केल्यानंतर तुम्हाला प्रीमियम सर्कल या ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल ॲपमध्येच. आणि जर तुम्हाला वन टू वन काही डाऊट्स असतील तर one to one chat section सुद्धा त्या ठिकाणी दिलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक आहे. अगदी कमी कोर्स खर्चामध्ये तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन कोर्स त्या ठिकाणी जॉईन करू शकता. मुख्य विषयाकडे येऊयात. शिक्षण शुल्क समिती जी आहे ती महाराष्ट्र शासनाची रेग्युलेटरी बॉडी आहे, जी प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजचे ज्या काही फीस आहेत त्याच्यावर नियंत्रण ठेवत असते आणि कॉलेजला एखाद्या वर्षाची फीस डिक्लेअर करण्याआधी शिक्षण शुल्क समितीकडे प्रस्ताव मांडावा लागतो आणि शिक्षण शुल्क समितीने त्या कॉलेजची फीस अप्रूव्ह केली की शिक्षण शुल्क समितीच्या वेबसाईटवर त्या कॉलेजची ओपन कॅटेगरीची फीस त्या ठिकाणी दिसत असते. बाकी कॅटेगरी वाईज फी स्ट्रक्चर जे आहे ते कॉलेज आपल्या वेबसाईटवर नंतर त्या ठिकाणी पब्लिश करत असतात. ही आहे शिक्षण शुल्क समितीची ऑफिशियल वेबसाईट. या ठिकाणी टॅब त्यांनी दिलेला आहे दोन हजार पंचवीस सव्वीस. याच्यावर जर आपण क्लिक केलं तर कोणकोणत्या कॉलेजेसचे आणि कोणत्या कोर्सेसचे, म्हणजेच M B B S, B D S, B M S, कुठल्या कुठल्या कॉलेजचे फी स्ट्रक्चर अपडेट झाले ते आपण या ठिकाणी पाहू शकतो. सिलेक्ट टाईपमध्ये जर आपण मेडिकल केलं तर या ठिकाणी एम बी बी एस हा कोर्स निवडला आणि इथे ऑल डिस्ट्रिक्ट असं जर सिलेक्ट करून आपण जर रिपोर्ट मागवला तर या ठिकाणी आपल्याला दिसेल की कोणकोणत्या कॉलेजेसचे जे काही फी स्ट्रक्चर आहेत यावर्षी अपडेट झालेले आहेत. एम बी बी एसच्या बाबतीत एक कॉलेज आहे प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट ज्यांनी आपलं फी स्ट्रक्चर या ठिकाणी अपडेट केलेलं आहे, ते आहे मायमर मेडिकल कॉलेज तळेगाव दाभाडे पुणे. म्हणजे तळेगावचं मायमर मेडिकल कॉलेज जे आहे यांचं फी स्ट्रक्चर सर्वात आधी शिक्षण शुल्क समितीच्या वेबसाईटवर पंचवीस सव्वीसचं प्रकाशित झालेलं आहे. मागच्या वर्षी एवढीच फीस त्यांनी त्या ठिकाणी ठेवलेली आहे, त्यामध्ये फारसा बदल त्या ठिकाणी झालेला नाही. म्हणजेच यावर्षी महाराष्ट्रातील प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजचे जे काही फी स्ट्रक्चर आहेत ते मागच्या वर्षीच्या फी स्ट्रक्चर प्रमाणेच राहण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. यांच्या फीसमध्ये कुठलाही बदल झालेला नाही. मागच्या वर्षीचे जर आपण फी स्ट्रक्चर मायमर तळेगावचं बघितलं, मग शिक्षण शुल्क समितीच्या वेबसाईटवर अशा प्रकारे ओपन कॅटेगरीची फीस आल्यानंतर कॉलेज नंतर आपल्या वेबसाईटवर जे आहे ही मागच्या वर्षीची पी डी एफ आहे, परंतु एक अभ्यासासाठी नंतर आपल्या वेबसाईटवर डिटेल फी स्ट्रक्चर जे आहे कॉलेज प्रकाशित करत असतं. म्हणजे डिटेल फी स्ट्रक्चर हे डिटेल फी स्ट्रक्चर कॉलेजच्या वेबसाईटवर पुन्हा कॅटेगरी वाईज त्याचं डिस्ट्रीब्युशन कशा प्रकारे झालेलं आहे, फीचं ओपनला किती, ई बी सीला किती, E W S S C B सीला किती, ओ बी सीला किती, ई बी सीला किती, बाकी फिमेल कॅन्डिडेटसाठी संपूर्ण फीस माफ आहे महाराष्ट्र राज्यामध्ये, त्याच्यात काही नियम आणि अटी आहेत. V J N T S C S T कॅटेगरीला किती, असं डिटेल फी स्ट्रक्चर नंतर येत असतं. परंतु आत्ता आपण म्हणायला हरकत नाही की पंचवीस सव्वीसचे फी स्ट्रक्चर अपडेट व्हायला त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तसंच आपण बघू शकतो बी एम एस कोर्सेससाठी कोणकोणत्या कॉलेजेसनी फीस आपले अपडेट केलेले आहेत. तर बी एम एसच्या कॉलेजची संख्या जास्त आहे महाराष्ट्र राज्यामध्ये बाकी कोर्सेसच्या तुलनेमध्ये. तर या ठिकाणी बघू शकतो जवळपास नऊ बी एम एस कॉलेजचे फी स्ट्रक्चर या वर्षीचे अपडेट झालेले आहेत. सगळ्यात कमी फीस जी आहे महाराष्ट्र राज्यात बी एम एसच्या बाबतीत ती आहे सुनील रामसिंग चुनावाले आयुर्वेदिक कॉलेज चिखली, डिस्ट्रिक्ट बुलढाणा या ठिकाणी कॉलेज आहे. कॉलेजची ओपन कॅटेगरीची वार्षिक फीस आहे एक लाख तेवीस हजार. बाकी सगळे कॉलेज हे जवळपास एक लाख नव्वद हजार ते दोन लाख वीस हजारापर्यंत त्या ठिकाणी फी स्ट्रक्चर असलेले आपण पाहू शकतो. त्यानंतर या ठिकाणी आपण क्लिक केलं, बी डी एसचे जर आपण बघितले तर बी डी एसमध्ये कोणकोणत्या कॉलेजनी फीस आपले अपडेट केलेले आहेत यावर्षी ते सुद्धा आपण पाहूयात. तर बी डी एसच्या बाबतीत पाच कॉलेजेस आहेत ज्यांनी आपली फी स्ट्रक्चर अपडेट केलेले आहे शिक्षण शुल्क समितीच्या वेबसाईटवर. तात्यासाहेब कोरे डेंटल कॉलेज कोल्हापूर जिल्ह्यात आहे, V Y W S dental college Amravati त्यांची फी स्ट्रक्चर अपडेट झालेली आहे. Terna dental college and hospital Navi Mumbai यांची बी डी एसची फीस या ठिकाणी अपडेट झालेली आहे. D Y Patil dental college लोहगावचा जो कॅम्पस आहे त्यांची फीस या ठिकाणी अपडेट झालेली आहे जवळपास तीन लाख पंच्याण्णव हजार एवढी. Sinhagad dental college and hospital महाराष्ट्रातलं सगळ्यात जास्त फीस असणारं बी डी एस कॉलेज पाच लाख त्र्याण्णव हजार एवढी वार्षिक फीस त्या ठिकाणी आपल्याला ओपन कॅटेगरीची दिसते आहे. याच्यामध्ये आता आपण बघूयात फिजिओथेरपीमध्ये कोणकोणत्या कॉलेजेसने आपले फी स्ट्रक्चर अपडेट केलेले आहेत.
तर फिजिओथेरपीचं जर आपण बघितलं, जवळपास दहा कॉलेजेस आहेत आणि फिजिओथेरपीची जर फीसची रेंज बघितली तर ती एक्केचाळीस हजारापासून ते अगदी दोन लाख तीन हजारापर्यंत आपल्याला फीस गेलेले पाहायला मिळतात. तर जसं जसं फी स्ट्रक्चर अपडेट होतील नवीन नवीन कॉलेजचे, ते विद्यार्थी शिक्षण शुल्क समितीच्या वेबसाईटवर त्या ठिकाणी पाहू शकतात. गुगलला शिक्षण शुल्क समिती एवढं जरी टाईप केलं आणि त्याच्यामध्ये फीस इन्फॉर्मेशनमध्ये पंचवीस सव्वीस असं जर सर्च केलं तर त्या ठिकाणी वेगवेगळ्या कॉलेजचे यावर्षीचे फी स्ट्रक्चर विद्यार्थी पाहू शकतात. त्याचबरोबर हे जे काही डिटेल फी स्ट्रक्चर आहे मागच्या वर्षीचे, ते सुद्धा आपण आपल्या ग्रुपवर त्याचबरोबर ॲपमध्ये विद्यार्थ्यांना शेअर करणार आहोत. ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. त्या ठिकाणी पेड काउन्सिलिंग मेंबरची संख्या तीनशेपर्यंत आम्ही त्या ठिकाणी सुद्धा मर्यादित केलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना जॉईन करायचं असेल असे विद्यार्थी त्या ठिकाणी जॉईन करू शकतात. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.